जय राम जय श्रीराम दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज भाऊबीज आहे आणि आमच्या लाडक्या बहिणींनी भाऊबीज साजरी केली आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीज आणि दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन आणि लाडके भाऊ पण आहेत लाडक्या भावान पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा ही दिवाळी सर्वांना सुखाची समृद्धीची आनंदाची आणि आरोग्यदायी जावं त्याच्या मनापासून शुभेच्छा आपण इकडे दिवाळी साजरी करतोय सण उत्सव आपली साजरी करतोय आणि काही ठिकाणी थोडं कुडाचं दुःखाचं सावट आहे परंतु त्या शेतकऱ्यांना म्हणी आलेलं देखील महिला सोडले त्यांच्या पाठीशी देखील आपलं सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं राहिलं आणि म्हणून त्यांच्या दिवाळी देखील आपण काळी होऊ दिली नाही आणि म्हणून बळीराजाच्या घरी देखील आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य आणि समृद्धी धंदो अशा प्रकारची शुभेच्छा देतो तिथं खास करून हा जो काही फेस्टिवल दैसर, दैसर रिव्हर आपला रिव्हर फेस्टिवल वाहिलेलं पाहून आणि खरं म्हणजे पाच वर्षापासून तुम्ही हा साजरा करता आणि आपल्या सगळ्यांची इच्छा की ही नदी नदीचं पुनर्जीवित झालं पाहिजे आणि ती प्रदूषण म्हणजे स्वच्छ पाणी वाहताना आपल्याला दिसलं पाहिजे ही आपली जी काय अपेक्षा आहे आणि यासाठी आपल्या शिद्धसाई मात्रे हा नैसर्ग रिव्हर फेस्टिवल आयोजित पाच वर्षापासून करतात मला वाटतं यावर्षी मला योग मिळावं आणि नदी प्रदूषण मुक्त करणं नदीचं शुद्धीकरण करणं जी पुनर्जीवित करणं हे काळाची गरज आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील आणि म्हणून तर आल्यानंतर मला समजलं की आपण एक एसटीब्यू सुरू केला आणि त्याबरोबर दुसऱ्या एसटीब्यूचं काम सुरू होणार आहे त्यामुळे झालं पाहिजे अशा प्रकारचे आपले अपेक्षा आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मुंबई महापालिकेला सांगून एकशे ऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहे मला आठवतही नाही किती आपण मुख्यमंत्री असताना आणि वर्षाच्या काळात किती निर्णय आपण घेतले आणि त्यातला हा सगळ्यात महत्वाचा नदी प्रदूषण मुक्त करणं हा मोठ्या सगळ्यात काम होईल आणि म्हणून इथं पाच किती दिवस आहे चौदा दिवस आहे अगदी भक्तिगीतापासून क्लासिकल संगीतापर्यंत सगळे मेजवानी या ठिकाणी हे पर्वणी आहे आणि म्हणून आपला सांस्कृतिक जो काही ठेवा आहे आपली संस्कृती आहे आपली परंपरा आहे ते आपण पुढे नेण्याचं काम करतो खरं म्हणजे मला आठवत हो दे दे आहे की मी मुख्यमंत्री दोन हजार बावीसला झालो त्यावेळी सगळे सण उत्सव बंद होते एकही सण सुरू नव्हता पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला सण आला गोविंदाचा मी गोविंदाचे निर्बंध हटवून टाकले माझी मन मोकळेपणाने गोविंदा सुरू झाला गणपती उत्सव सुरू झाला नवरात्री झाला दसरा दिवाळी आणि मग गोविड खडून गेला आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हे चांगलं काम आहे नदी प्रदूषण मुक्त करणं आणि नदीकडचं सगळं सुशोभीकरण करणं आणि मला तो उद्यानचं पण आपण देखील हे उद्यान सायकलिंग ट्रॅक आहे आणि साबरमतीच्या धरतीवर जर या ठिकाणी खरोखर नियोजन आपलं असलं तर मी आपल्याला सांगतो या रिवर फ्रंटसाठी विकासासाठी पैसे कमी पडू दिले जाणार नाही शेवटी अनेक नद्या आपण प्रदूषण मुक्त करतोय महाराष्ट्रामध्ये आपण हे भूमिका घेतलेली आहे अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी आपण घेतलेला जो काही एक फेस्टिवलचं त्याला स्वरूप तर आलंय मुणा मुणा, फेस्टिवल काय मोठा मोठा महाफेस्टिवल झालेला दिसत इकडे नजर ना पोहोचत नाही तिथपर्यंत लोक या नैसर रिव्हर फेस्टिवलचा आनंद लुटतात आणि खऱ्या अर्थाने हे चळवळ निर्माण झाली पाहिजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे एवढ्या लोकांचे जर हात लागले तर बघता बघता नदी प्रदूषण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं आणि डीप क्लीन ड्राईव्ह या नदीचं देखील आपल्याला करावं लागेल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या नदीचं मूळ रूप प्राप्त करा होईल आणि लोकांना चौपाटी सर्वा असा आनंद घेता येईल मध्ये काय होत आहे मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोय फेस्टिवल म्हणजे चांगल्या हेतू मुळे आपण हा फेस्टिवल सुरू केला के आणि बघता बघता आपल्याला दिवस बंग प्राप्त झालेला आहे अभ्यास प्रकाश सुरू केलेला आहे आणि देखील हा जिल्हा त्या लोकसेवेच्या जनसेवेच्या माध्यमातून निवडणूक आणि म्हणून त्यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मला असे आपल्या लाडके बहिणी आले होते लाडके बहीण योजना आपण सुरू केली काही लोक तेव्हाही अफवा पसरवत होते बंद वाढवून प्रयत्न करत होते आताही अफवा पसरवत आहेत मी लाडकी बहीण योजना मानल्या पण तुम्हाला मी सांगतो तुम्ही मला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो, करतो आणि एवढी गर्दी झालेली आहे त्यामुळे तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे तुमच्या सगळ्यांच मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद